हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महाआघाडीचे उमेदवार खासदार राजू शेट्टी यांनी शिरोळ हायस्कूल इथल्या केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. मतदारांचा प्रतिसाद पाहिल्यानंतर आपला विजय निश्चित आहे असा विश्वास खासदार राजू शेट्टी यांनी व्यक्त केला. आमदार उल्हास पाटील यांनी मतदानानंतर प्रतिक्रिया देताना महायुतीचे उमेदवार धैर्यशील मानेच विजयी होतील असा दावा केलाय.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार राजू शेट्टी यांच्यासमोर महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांनी तगडं आव्हान उभं केल्यामुळं सुरुवातीला एकतर्फी वाटणारी इथली निवडणूक शेवटच्या टप्प्यात अत्यंत चुरशीची झाली. इथं सकाळपासून मतदारांचा उत्साह दिसून येत होता. महाआघाडीचे उमेदवार खासदार राजू शेट्टी यांनी शिरोळमधील जनता हायस्कूल इथल्या मतदान केंद्रावर जाऊन मतदान केलं. मतदानानंतर एस न्यूजशी बोलताना खासदार राजू शेट्टी यांनी विजय आपलाच असेल असा विश्वास व्यक्त केला.
आणि अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद आहे. जवळजवळ सात आठ गावांना भेटी देऊन मग मी आत्ता इथं मतदानाला आलेलो आहे आणि अतिशय उत्साह आहे, लोकांच्यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि निश्चितच मी विजयी होणार याच्याबद्दल माझ्या मनात खात्री आहे.
एकेकाळी खासदार राजू शेट्टींचे खंदे समर्थक असलेले शिवसेनेचे आमदार उल्हास पाटील यांनी तालुक्यात महायुतीच्या प्रचाराची धुरा सांभाळली होती. आमदार पाटील यांनी आज मतदानानंतर प्रतिक्रिया देताना महायुतीचे उमेदवार धैर्यशील मानेच विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला.
आज सकाळपासून लोकांचा उत्साह बघितला तर निश्चितपणानं धैर्यशील माने विजयी होण्यासाठी कोणताही अडथळा येणार नाही अशा पद्धतीचं चित्र आहे.